नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मुलांच्या शाळेत आहे बाजार, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यासाठी गाजरचा हलवा बनवला होता. आता आपण बनवणार आहे खारे शेंगदाणे आणि गुलाबजामुन. तुम्ही बघू शकता, आपण गुलाबजामुनचं पीठ वगैरे घरी काय बनवणार नाही आहे, आपण विकत आणलेल्या पाकेटमधूनच गुलाबजामुन बनवणार आहे. आणि ते सगळ्यांना माहिती आहे, ते साधं सोपं सिंपल असतं. ते ते काय दाखवायची मला जरूरत वाटली नाही. मला फक्त जरूरत वाटते खाऱ्या शेंगदाण्याची. आपण घरगुती आमच्या खा घरच्या शेंगा आहेत, आम्ही शेंगा फोडून घेतल्या आणि त्यामध्ये थोडंसं नमक टाकले आणि उकळत्या पाण्यात थोडंसं शेंगा एक दोन मिनटासाठी भिजत घातले होते शेंगदाणे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने मोदकच्या चाळणीमध्ये ते पाणी नितळून घ्यायचं, शेंगा सुकवायच्या आणि असं त्याचं साल असं फुगल्यासारखं वाटतं ना आपल्याला, तेव्हा ते असं नितळून घ्यायचं आणि सुकवाय ठेवायचं. इकडं नितळून सुकवून झालेलं आहे आणि त्या तोपर्यंत जास्त पण सुकवायचं नाही आहे, तर थोडंसं ओलसर राहिलं पाहिजे, त्याला नमक लागलं पाहिजे. नमक गरम करून घ्यायचं एका भांड्यात आणि त्यानंतर असे शेंगा टाकून द्यायच्या, थोडं थोडं टाकून भाजायचं. अशा शेंगा त्यात भाजून घ्यायच्या आणि शेंगा पूर्ण भाजत आले की तुम्हाला समजते हे आता नमक चिटकलेलं आहे ना, जसे जसे शेंगा भाजत येईल तस तसं हे नमक निघून जाते आणि आपला खारटपणा हा आहे असा राहतोय. म्हणजे आपण शेंगा शेंगदाणे आपण पाण्यात भिजवताना खारट पाण्यात भिजवलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता भाजताना पण क नमकमध्येच भाजतोय, मिठामध्ये, बारीक मोठ्या मिठामध्ये तुम्ही कसंही भाजू शकता. आणि हे बघा आता पूर्णपणे मीठ ह्याचं चिटकलेलं सुटलंय, पूर्णपणे शेंगा भाजत आलेत. मग शेंगा भाजून झालेत. कसं वाटलं रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. अर्धी वटच टाकली होती. त्यानंतर इकडं गुलाबजामुनसाठी पाक बनवला आणि आयतं गुलाबजामुन होतं म्हणजे आयतं पीठ होतं, त्याच्यामुळं मला घरी बनवायची जरूरत लागली नाही, म्हणून मी आपला साधा सिंपल पाक केला, जसा आपण नेहमी करतो तसा पाक बनवला. इकडं कसं आणि पाक पण कसा बनवता येते तुम्हाला प्रोसेस दाखवते. पाक आपला झाला आहे पूर्णपणे तयार. इकडं तेल गरम केलं, गुलाबजामुनच्या इकडं गोळ्या करून ठेवलेत, त्या पूर्णपणे तळून घेते आता. आणि तळून घेते तोपर्यंत इकडं पूर्ण अशा गोळ्या करून ठेवल्यात, तळून घेते तोपर्यंत इकडं आपला पूर्णपणे पाक पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये मी टाकले वेलची, त्यानंतर टाकते अर्धंसं लिंबू, कारण दोन पाकिटाला अर्ध लिंबू काफी आहे आणि पाक भरपूर लागतो त्यासाठी मुरायला. आणि लिंबू जर पिळलं तर पाक एकदम मस्त आणि टेस्टी लागतो, त्यासाठी लिंबू अवश्य, बुंदी असू द्या, तुमचं गुलाबजामुन असू द्या किंवा कशाचाही पाक बनवू द्या, त्यात थोडासा लिंबाचा रस टाकतच जा, म्हणजे कसं टेस्टी येते त्याला. मग इकडं गुलाबजामुन तळून झाले पूर्ण, दोन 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 करून अशा पद्धतीने मी मुरवायला सोडले.
कर पात लाल झालं का आता?
आणि कसा वाटला माझा छोटासा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग कमेंट करून सांगा.
मुरायला चालू झालंय, खाली दाखव की जरा.
आणि माझे ब्लॉग बघायला आवडतात का? जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
बास कर आता.
बाय.